नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत dhokla recipe. अगदी झटपटीतवर फक्त बेसनापासून आपण आज हा dhokla बनवणार आहोत. कमी वेळात आणि खायला अगदी चविष्ट अशी ही रेसिपी. तर चला मग बघून घेऊया यासाठी कोणकोणत्या साहित्यांची गरज आहे. बेसन, साखर, मीठ, हळद, इनोचं पॅकेट, बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरवी मिरची, लिंबू, मोहरी आणि कढीपत्ता. तर चला आपण इथे याचं मिश्रण बनवायला सुरुवात करू. तर इथे झटपटीत मी आता एका मिक्सरच्या पॉटमध्ये बेसन घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ घालून घेत आहे आणि साखर. बघू शकता प्रमाण, अर्धा ते पाऊण चम्मच मीठ आणि अर्धा ते पाऊण चम्मच साखर घातलेली आहे. हळद चिमूटभर, अगदी कलर यायसाठी खूप हळद नाही घालायची आहे. आणि पाणी घातलेलं आहे मी इथे, मी अर्धा ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे, बघू शकता. आणि याला छानपैकी आपल्याला मिक्सरला चालवून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे या, या प्रकारे यामध्ये असे बबल्स येतात. आता याला आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि आपल्याला कोणत्या कोणत्या साहित्यांची यामध्ये गरज आहे ते आपण टाकून घेऊ. आता इथे मी यामध्ये तेल घालून घेत आहे. अगदी छोट्या चम्मचनी दोन चम्मच तेल घालून घेतलेलं आहे आणि एक इनोचं पॅकेट मी यामध्ये टाकून घेणार आहे. इनोचं पॅकेट आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि थोडं अगदी पाणी टाकणार आहे मी यामध्ये. छानपैकी आता इनो आपल्याला या बॅटरमध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला dhokla छानपैकी असं फुलल्या जाईल व्यवस्थित. आता इथे हे बॅटर बघू शकता तयार झालेलं आहे आपलं ढोकळ्याचं बॅटर. आता मी इथे काय करणार आहे, dhokla स्टीम करण्यासाठी एका कढईमध्ये मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये असं एक स्टँड ठेवून आपल्याला हे पाणी छान उकळी काढून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आली की या आता मी इथे एक एक तर तुम्ही केक टीन घेऊ शकता किंवा मी इथे कुकरचा डब्बा घेतलेला आहे. याला छानपैकी आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला dhokla चिपकणार नाही. आणि त्या स्टँडवर असं कुकरचा डब्बा ठेवून आपल्याला बॅटर एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे बॅटर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे आणि असं ताटाने झाकून ठेवायचं आहे. वीस ते पंचवीस मिनिटं आपल्या ढोकळ्याला लागणार आहे. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर आपण बघू शकतो dhokla अगदी फुलून तयार आहे, शिजून तयार आहे. कढईतलं पाणी पण आटलेलं आहे आणि आपला dhokla पण इथे शिजून तयार आहे. बघू शकता मी तुम्हाला चाकूनी दाखवत आहे करून, आतमधून पण छान dhokla शिजलेला आहे. आता याला तडका देण्यासाठी मी एका कढईमध्ये थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण मोहरी घालून घेऊ.
कढीपत्त्याची पाने घालून घेऊ, हिरव्या मिरच्या आणि थोडी कोथिंबीर मी यामध्ये घालून घेणार आहे. बघू शकता छान असं हे सर्व तडतडलं आपलं की यामध्ये मी थोडं पाणी सोडून घेणार आहे. अगदी आपल्या ढोकळ्याला किती तडक्याची गरज आहे त्याचनुसार इथे पाणी सोडायचं आहे आपल्याला. आणि अगदी चिमूटभर यामध्ये मीठ घालून घेणार आहे, जास्त नाही घालायचं आहे, आपण ढोकळ्यामध्ये घातलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे साखरही थोडीच घालून घ्यायची आहे. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही जास्त साखर घालू शकता. छानपैकी मीठ साखर विरघळली इथे की आपल्याला हे आपला तडका इथे रेडी आहे. बघू शकता मी आता गॅस बंद करून घेत आहे. इथे आपला तडका रेडी आहे. आपला dhokla पण इथे रेडी आहे. चाकूच्या साहाय्याने आपण याला काढून घेतलेला आहे व्यवस्थित कडेनी. आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. बघू शकता या प्रकारे मी इथे छान असा किती छान आपला dhokla बनवून तयार आहे. आणि याचे आपल्या पाहिजे त्या आकाराचे आपल्याला इथे पीसेस कट करून घ्यायचे आहे. किती छान स्पॉन्जी कट करतानाच छान असं स्पॉन्जी स्पॉन्जी वाटत आहे dhokla. आपल्याला सर्व पीसेस इथे कट करून घ्यायचे आहे. काही जास्त साहित्याची गरज आपल्याला लागली नाही आहे. अगदी भरकन आपला हा dhokla इव्हिनिंग स्नॅक्स म्हणा किंवा सकाळी नाश्त्यालाही आपण पटकन करू शकतो. छानपैकी मी बघू शकता किती स्पॉन्जी दिसत आहे, दाबल्यावर असा सॉफ्ट वाटत आहे dhokla. आता मी यावर सर्व आपला तडका घालून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून सर्व ढोकळ्यावर आपण हा तडका घालून घेऊ. मस्त गरमागरम आपला इथं dhokla सॉरी इथे dhokla बनवून तयार आहे. तुम्ही चटणी सोबत किंवा तळलेल्या मिरची सोबत हा सर्व करू शकता. माझे व्हिडिओ बघण्याकरता तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.